श्री स्वामी समर्थ. जय जय श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी भरत गणपत म्हात्रे, सहाय्यक शिक्षक म्हणून मी शाळेत कार्यरत होतो. त्याच शाळेत असतानाच शैक्षणिक कार्य करतानाच मी नि निसर्गोपचारातील वेगवेगळ्या पदव्या घेऊन डॉक्टरेट केली आणि मी डॉक्टरही झालेलो आहे. त्यात बी एन वाय एस ही युनिव्हर्सिटी अंडर युनिव्हर्सिटी ग्रॅज्युएशन मी केलेलं असल्यामुळे मी डॉक्टरकी हा माझा दुसरा पेशा आहे. काही दिवसापूर्वी मी श अमरनाथ आणि वैष्णवदेवी या ठिकाणीचा प्रवास करत असताना ठाण्यातील काही व्यक्ती मला त्यांचा संपर्क आला आणि ठाण्यातून ठाणा ते अक्कलकोट अशी पतया पदयात्रा काढली जाते असं त्यांनी मला सांगितलं. स्वामींबद्दल मला तशी खूपच आस्था, आपुलकी आणि स्वामींनीचं मला खूपच मोठ्या प्रमाणात अनुभवसुद्धा आलेले असल्यामुळे मी त्या कुतूहलापायी त्यांना वचन दिलं की मी तुमच्या पदयात्रेला निश्चितच येईन. कारण मी त्याच्या अगोदरच काही दिवसापूर्वीच मी रिटायर होणार होतो आणि त्यांना त्यांनी मला पदयात्रेला येण्याचं आमंत्रण दिलं आणि ते मी स्वीकारलं. नंतर एकतीस तारखेला, जानेवारीच्या एकतीस तारखेला मी रिटायर झालो आणि मग माझं या इथे येण्यासाठीचं प्रयोजन निश्चित झालं. मी त्यांना फोन केलं. त्या पदयात्रेचे आयोजक म मनोहर उतेकर उर्फ मामा, आम्ही त्यांना सगळे मामा म्हणतो, आणि दादा म्हणजे नंदीप गावडे या यांच्याशी संपर्क साधला, पुढची माहिती घेतली आणि प्रवासात, पायी प्रवासात कोणकोणत्या गोष्टींची गरज आहे याचा अभ्यास केला. त्याप्रकारे औषधं आणि घेऊन मी पदयात्रेसाठी तयार झालो. सानपाड्यावरूनच मी पदयात्रेला सामील झालो. तिथून आत्तापर्यंत कमीत कमी साडेतीनशे किलोमीटरचा प्रवास आमचा आता पूर्ण झालेला आहे. अतिशय सुंदर अशी असं आयोजन, मनमिळाऊ असे सर्व व्यक्ती व्यक्तिमत्व मला इथे भे भेटले. व प्रत्येकात एक स्वामींबद्दलची आपुलकी आणि त्यांनी ज्या दिलेल्या अनुभवातूनच ते अक्कलकोटकडे चालण्यासाठी इतके आतुर आहेत की दिवसाचे चाळीस चाळीस किलोमीटर ते अंतर कापत आहेत. आणि आता आम्ही अक्षरशः म्हणजे अक्कलकोटच्या काही एक दो दीडशे किलोमीटरच्या अंतरावर आता येऊन पोचलेलो आहोत. पण प्रत्येकाचा आनंद, हुरूप जसाचा तसा. सकाळी उठले पा पाचच्या अगोदर चालायची सुरुवात आणि जो तो कोणी संध्या संध्याकाळी पोहोचले की मात्र माझ्याकडे येतात, विचारपूस करतात, पाय दुखतायत, अंग दुखतंय. पण सकाळी पाहावं तर कोणाकडे कंप्लेंट नसतेच, कोणी पेशंट नसतोच, सगळे यात्री असतात आणि ते असे काही चालायला लागतात. मी त्यांच्याबद्दल मला एवढी एवढा आदर आणि आपुलकी निर्माण झाली की मी स्वतःहून त्यांच्यासमोर नतमस्तक होतो. चाळीस चाळीस किलोमीटर दिवसाला चालून सुद्धा ते थकत नाही आहेत. थकले तरी दुसऱ्या दिवशी त्यांच्यातला तो हुरूप आहे, जी आस्था आहे, स्वामींबद्दलचं प्रेम आहे, श्रद्धा आहे, ती पुन्हा त्यांच्यात जागृत झालेली असते. आणि पुन्हा सांगावं लागत नाही त्यांना की पाच वाजता उठा, लवकर चला, असं नाही. पालखीच्या अगोदर काही जणांना माहिती आहे की आपण स्लो चालतो, आपल्याला चालायला वेळ लागतो, तर ते सुद्धा चालण्यासाठी अगोदरच तयार. काही जण तर साडेतीन चार चार वाजताच निघतात आणि अस्ती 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 दुपारच्या उन्हाचा सुद्धा त्यांना त्रास झालेला नसतो. दुपारचे दोन मुक्काम असतात, एक सकाळचा असतो, एक दुपारचा, एक दोन तीन तासाचा मुक्काम असतो. त्यात पुन्हा आराम करून पुन्हा ते पायीवारीला निघतात. आता थोडासाच अंतर बाकी राहिलेलं आहे. आणि या पालखी सोहळ्यात सोहळ्याचं एक गुपित जे मला कळलं ते मी आता स्पष्ट करतोय. ही ताकद, ही एनर्जी आपण कुठून यांना मिळते? तर एकच शब्द आहे, एकच आहे, ते म्हणजे स्वामीनाम, श्री स्वामी समर्थ. एवढे बोलतात आणि पुढे चालायला लागतात. कोणात भेदभाव नाही, कोणात मत्सर नाही, कोणात द्वेष नाही. जिथे मिळेल तिथे रात्रीचे आपली पथारी म्हणजे ब्लँकेट जे काय आणलेलं आहे ते पसरवतात. झोपायचं ज्या चादरी विदरी आणल्या त्या पसरवतात आणि झोपवून जातात. जेवण खाण्याची व्यवस्था अतिशय सुंदर असते. ज्या ज्या गावात गेलो त्या त्या गावाच्या वेगवेगळ्या पद्धती बघायला मिळाल्या. एक अनोखं असं एक वेगळेपण मला पाहायला मिळालं. इतकं वेगळेपण की ती सुद्धा आमचं आपुलकीनं स्वागत करतात. काही ठिकाणी तर आम्ही काहीच केलं नाही तरी पण ते आमच्या पाया पडतात, आम्हाला आदर देतात, आमचा सत्कार करतात आणि म्हणतात की तुम्ही स्वामींना भेटायला चाललाय आणि तुमचे पाय आमच्या गावाला लागले. ह्याचा त्यांना एवढा आनंद असतो की अक्षरशः गावातली लोकं त्या पालखीला पाया पडायला येतात. तसेच आमच्यासारख्यांना सुद्धा पाया पडताना आम्हाला खूप खूप म्हणजे एवढं भारी वाटतं, एवढं म्हणजे त्याबद्दल शब्द वर्णन नाही करता येणार. तसंच काही ठिकाणी तर आता जसे आम्ही निघालो पनवेल, पनवेलनंतर गगनगिरी महाराजांचा मठ, अतिशय तिथलं तर वर्णन तुम्हाला सांगण्यासारखं आहेच. नदीच्या किनारी बांधलेलं ते मठ इतकं उत्तम आणि त्यात स्वामींची आणि गगनगिरींची भेट एक उत्तम स, स, संगम झालेला पाहायला मिळाला. अतिशय सुंदर. सकाळी उठून आम्ही बोरघाट चढायला गे लागलो. मग तरुण मुलांनी ती पालखी घेतली होती. झप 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 ते पालखी घेऊन ते घाट चढत होते. आमच्या सारख्यांना थोडासा त्रा त्रास नाही, पण तेवढं करणं कठीण होतं. पण आम्ही त्या घाटातील आनंद इतका सुंदर अनुभव घेतला की जणू काही आमच्यासोबत स्वामी चालतायत असा असा आम्हाला भास होत होता. तेच आम्हाला घेऊन चालले. कुठे कोणाला दमछाक नाही, कोणा थकला नाही. घाट चढलो, वरती आलो आणि सर्व पुन्हा होते तसे ताजेतवाने झालेले बघून आश्चर्य वाटलं. नंतर लोणावळ्यामधले ते दोन मठ, स्वामींचे मठ पाहिले, अतिशय भव्य सुंदर, आणि तिथली त्यांची जी कार कार्यशैली ती पाहिल्यानंतर आजपर्यंत आपण लोणावळ्याला भरपूर वेळा आलो होतो, पण इथे का नव्हतो आलो असे प्रश्न पडले. पण आता मात्र लोणावळ्यात आलो तर आम्ही तिथे फिरू ते त्या मठांमध्येच, कारण तिथे जनजागृती, आरोग्य ह्यासाठीचे पण तिथे प्रवचन आणि मार्गदर्शन केलं जातं. तिथे सुद्धा मी माझं नाव नोंदवलेलंच आहे की डॉक्टर क्षेत्रात, आरोग्य क्षेत्रातील काही अडचणी असतील तर मला निश्चित बोलवा किंवा मी येईन, सेवेकरी म्हणून मी येईन, अशी त्यांना विनंती केली. पुढे असे चालत आलो, एक एक गाव आम्ही पार करत होतो. कधी वाटत होतं एवढं अंतर कसं चालणार, कसे जाणार, पण कुठेही अडचणी आल्या नाहीत. स्वामी आमच्या आमच्या पाठीशी आहेत आणि तेच आम्हाला घेऊन चाललेत. किती जणांच्या पायाला फोडं आली आहेत, चप्पल लागलेल्या आहेत, पण संध्याकाळी फक्त तक्रार असते की डॉक्टर जरासं पट्टी लावा, औषध लावा, बरं होईल. सकाळी पाहिलं तर पट्टी लावायलाही कोणी आलेलं नसतं, ते आपले निघून गेलेले असतात. मी आपली त्यांची वाट बघत असतो. म्हणजे एवढं त्यांच्यात स्फूर्ती आलेली असते, उत्साह आलेला असतो की तेही विसरतात. आणि परत दुपारी काय डॉक्टर लाय पट्टी लावायची लावायची राहिली हो, ठीक आहे, आरा आपण जिथे आराम करू तिथे लावू, असे म्हणजे एक एक वेगवेगळे अनुभव. आणि संध्याकाळची तक्रार सकाळी उपचार झालेला असतो, म्हणजे तक्रार राहिलेलीच नसते. म्हणजे ही सगळी जी शक्ती आहे ही स्वामी शक्तीच आहे. प्रत्यक्ष स्वामी आमच्यासोबत चालतायत आणि ते आम्हाला अक्कलकोटपर्यंत निश्चित नेतील आणि आमची ही परिक्रमा पदयात्री पूर्ण होईल यात कोणताही संशय नाही, संशय नाहीच आहे, कारण ते आमच्यात त्यांनी ती निर्माण केली आहे. आणि त्याच्या पुढे आपण म्हणतो ना, विधीचं विधान आपण सांगू शकत नाही, पण जिथे स्वामी चरण तिथे काय नेणं, अश अशीच ही एक परिक्रमा आहे आणि ती आता आम्ही पूर्ण करायला चाललो आहे. पालखीची दिनचर्या ही सकाळी चा चार साडेचारपासून सुरू होते. सर्व पदयात्री सा साडेतीनलाच पहाटे उठतात, आंघोळ, प्रातःस्नान असं सर्व आटपून आरतीची तयारी करतात आणि सेवेकरी सर्व पालखीच्या बाजूला बसून साडेपा साडेचारलाच आर आरती करतात, प्रवचनं बोलतात, श्लोक बोलतात आणि तिथे केलेल्या चहाचं नैवेद्य हे दाखवून पुढच्या प्रवासाला ते निघत असतात. त्याच्या अगोदर सर्व से सेवेकरी हे आपल्या आपल्या परीने आरती झाली, पालखी उचलण्या अगोदरच काही जण पुढे निघतात तर काही जण पालखीसोबत निघतात आणि काही ते मागून निघतात. म्हणजे अशा प्रकारे त्यांचं विभाजन केलेलं आहे. अतिशय स स पहाटेची आरतीसुद्धा अतिशय सुंदर असते, मनाला भावून जाते, एक वेगळ्या प्रकारचं चैतन्य त्यात असतं. आणि जेव्हा पालखी उचलली जाते तेव्हा असं वाटतं की आता आपण चालणारच आहोत आणि ती प्र प्रवा पुढच्या प्रसा प्रवासासाठी प्रस्थान सुरू होतो. नंतर मधल्या वेळात आम्ही सर्व या पदयात्री चालत चालत पुढे निघतो. पुढे निघताना मध्येच कुठल्या तरी एका ठिकाणी थांबून तिथे चहा, पाणी, नाश्ता हा केला जातो. त्याच्यासाठी मामांनी, मामा म्हणजे उतेकर मामा, उ उतेकर मामा हे यांनी अतिशय सुंदर अशी योजना केलेली आहे. त्यासाठी त्यांनी काही सहकारी घेतलेले आहेत. ते पाणी देण्यासाठी, आपलं अन्न बनवण्यासाठी आचारी सोबत घेतलेले आहेत. त्यासाठी पूर्ण एक ट्रक हा विशेष त्याची योजना योजना केलेली आहे. तसंच पदयात्र्यांची झोपण्यासाठी आणि त्यांनी आणलेलं सर्व सामान नेण्यासाठी एक वेगळ्या ट्रकची व्यवस्था केलेली आहे. सकाळी ही सर्व पदयात्री आपलं सामान चार साडेचारच्याच दरम्यान त्या ट्रकच्या इथे नेऊन ठेवतात. ते त्याच्या अगोदरच स्नान संध्या करून सुचिरभूत होऊन ते प्रवासाला निघत असतात. स्वामींच्या पा पालखीच्या इथे पाया पडतात आणि पुढे निघतात. अशा प्रकारची सकाळची व्यवस्था असते. दुपारीच्या भोजनासाठी मुक्काम असतो. त्या मुक्कामाला एका विशिष्ट गावातची योजना केलेली असते. तोपर्यंत आम्ही प वीस ते पंचवीस किलोमीटर अंतर हे पायी चालत जात असतो. तिथे पदयात्री थोडा वेळ आराम करतात. तिथले जे यजमान असतात, ज्यांनी त्याची राहण्याची व्यवस्था केलेली असते, पालखी उतरण्याची व्यवस्था केलेली असते, त्यांच्यातर्फे तिथे आरती केली जाते आणि नैवेद्य दाखवला जातो. कधीकधी तिथेसुद्धा भजन केलं जातं आणि दुपारच्या भोजनाची व्यवस्था ते त्या गावातीलच एखाद्या प्रतिष्ठित व्यक्तीने केलेली असते, यजमानांनी केलेली असते. त्या भोजनाचा लाभ घेऊन घेऊन पदयात्री थोडा वेळ आराम करतात. त्या गावातील तसेच गावाच्या आजूबाजूतील गावातील लोकसुद्धा दर्शनासाठी रांगा लावतात. खूप शांतीने प्रेमानं ते तिथे येतात. भक्तिभावानं असं वातावरण असतं. अतिशय सुंदर असं वातावरण निर्मिती झालेली असते तिथे. भा भावूक भावपूर्ण असं ते वातावरण असतं आणि त्या गावातील लोकांचं पण उत्साह ज जत्रा असल्यासारखं उत्साह असतो. ते तिथे गोळा होतात त्यांची आणि त्या ते तिथे दर्शनासाठी रांग लाव रांग लावतात, बोलतात आणि स्वामींच्या नामाचा घोषसुद्धा करतात. अशा प्रकारे ही दुपारची व्यवस्था असते. दुपारी जेवण वाढण्यासाठी तसंच ते जेवण बनवण्यासाठी आचार्याची व्यवस्था केलेली असते किंवा जे यजमान असतात तेच गावातील मुख्य प्रतिष्ठित व्यक्ती असते ती त्या जेवणाची व्यवस्था करत असतात आणि सर्व पदयात्रींना त्यांच्याकडून भोजनाचा लाभ हा मिळत असतो. त्या त्यांना मदत करण्यासाठी काही सहकारी, आमचे सहकारी त्यांनाही मदत करतात. अतिशय सुंदर असं ते वातावरण असतं. दोन तीन तासाचा आराम करून मग तीन साडेतीन वाजता पुन्हा पुढ पुढच्या मुक्कामासाठी संध्याकाळच्या प्रवासासाठी पालखी निघते. संध्याकाळी पुन्हा वीस ते बावीस किलोमीटर असं चालून आम्ही संध्याकाळच्या मुक्कामासाठी पुढच्या गावी पोचत असतो. तिथेसुद्धा तिथल्या गावकऱ्यांनी सुंदर अशी योजना केलेली असते. पालखीची पालखी ठेवण्यासाठीची योजना वेगळी असते. तसंच भ भजनासाठीची व्यवस्था केलेली असते. तिथले प्रतिष्ठित व्यक्ती तिथे येतात आणि त्यांच्याच हस्ते रात्री रात्रीची आरती केली जाते. आरती केल्यानंतर त्यांना नैवेद्य दाखवलं जातं. नैवेद्यानंतर दाखवल्यानंतर भजनाला सुरुवात होते. भजन सुरू झालं की स लगेचच पदयात्री थकलेले असतात, त्यांच्यासाठी भोजनाची व्यवस्था होते. भोजन हे गावातील प्रति प्रतिष्ठित जे असतात तेच त्याची व्यवस्था करत असतात. कधीकधी तशी व्यवस्था नसते, अशा वेळी मात्र सोबत आणलेले आहे आमचे जे आचारी असतात तेच जेवण करतात. त्यांची व्यवस्था अतिशय सुंदर अशी केलेली आहे. त्यांच्यासोबत वेगवेगळे स सहकारी असतात, ते त्यात मदत करतात. अशा प्रकारची. आणि मग संध्याकाळी मग भजन झाल्यानंतर रात्रीचं विश्राम असतो, तो सकाळी तीन साडेतीनपर्यंत असतो आणि पुन्हा पुढच्या प्रवासाला आम्ही निघत असतो. अशा प्रकारची ही पदयात्रेची सकाळपासून ते संध्याकाळपर्यंतची दिनचर्या असते. धन्यवाद. आता इथे मी थांबतो. जय श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.